ने पडे फारोचा पुत्र मरण पावल्यानंतर त्यांना इस्रायली लोकांना जाऊ दिले ते लाल समुद्राजवळ आले तेव्हा फारोने पुन्हा आपले मन बदललं आणि त्यांचा पाठलाग केला इस्रायली लोकांनी फारोचे रथ पाहिले तेव्हा ते, ते अत्यंत घाबरले परंतु देवाने मोशेला त्याच्या हातातील काठी लाल समुद्राकडे कळत असं सांगितलं कोरडा रस्ता दिसू लागला आणि त्यातून इस्रायली लोक लाल समुद्राच्या पार गेले त्यांच्या दोन्ही बाजूला पाण्याची भिंत उभी होती ते समुद्राच्या दुसऱ्या बाजूला सुखरूप पोहोचले फारो आणि त्याचं सैन्य देखील त्यांच्या मागे त्या समुद्रामध्ये शिरलं देवानं मोशेला त्याचा हात पुन्हा समुद्राकडे कर असं सांगितलं मग समुद्रातलं पाणी पुन्हा आपल्या जागी आलं व त्यात फारो आणि त्याचं सैन्य बुडून गेलं दे। देवानं त्याच्या लोकांना अरण्यातून नेलं त्यानं त्यांना अन्न पाणी पुरवलं सिनाय पर्वताच्या जवळ त्यांनी तळ ठोकला तिथं देव मोशेला पर्वताच्या माथ्यावर भेटणार होता अग्नी आणि धूर यांनी भेटलेल्या पर्वताच्या माथ्यावर मोशे चढला आणि देव त्याला भेटण्यासाठी

त्यांच्या सोबत निष्ठावान राहा चोरी बोलू नको लोकांची किंवा त्यांच्या मालमत्तेची ईर्षा करू नको देवाच्या आज्ञांचं पालन कसं करावं हे आता लोकांना कळालं